मित्रांनो बघा, असचा अर्थ होतो आम्हाला, आम्हाला. आता वाक्यात उपयोग बघा. Our uncle took us to the zoo. ठीक आहे, आमच्या काकांनी आम्हाला प्राणी संग्रहालयात नेले. आता इथे आमच्या काकांनी, ठीक आहे, इथे काकांनी म्हणजेच काकाने या अर्थाने आहे. ठीक आहे, इथे हे एक वचन आहे. ओके, पण इथे काकांनी याच्यासाठी म्हटलेलं आहे कारण आपण मराठीत मानपान देत असतो त्यामुळे. नेक्स्ट बघा, The new lesson taught us an important value. The new lesson taught us an important value. नव्या धड्याने आम्हाला एक महत्त्वाचे शिक्षण दिली. म्हणजे शिक्षकाने एखादी पाठ शिकवला असेल, लेसन शिकवला असेल, त्यांनी आम्हाला काय दिली? नवीन शिकवण दिली. Us. हम्म पुढे बघा, She showed us her new house. तिने आम्हाला तिचे नवीन घर दाखवले. आलं लक्षात? म्हणजेच असचा अर्थ काय आलाय? आम्हाला असं झालेलं आहे. ठीक आहे.